पुढचा चेंडू थोडा फास्ट करा रे मित्रांनो, टाइम आपल्याकडे कमी आहे. बघूया रतीशांचा पुढचा चेंडू आणि तेजससाठी हा चेंडू फेकलेला आणि अंबरचा इशारा येतोय तो वाईट. एकनी धावसंख्या वाढते ती 15. हां, तेजस आहे. तेजस बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. आणि इकडून रतीश आपल्या संघासाठी काय करतोय. सुंदर अशी बॉलिंग म्हणता येईल ती रतीशकडून आणि सुंदर अशी बॅटिंग बोलता येईल ती. हवेत बॉल गेलेला आणि सीमारेषे पार. 6. धावसंख्या 6ने वाढते ती 21. बघूया पुढचा चेंडू. ये बाबा ये, मला पण भूक लागली. बघूया पुढचा चेंडू आणि नो बॉल. अंपायरचा इशारा नो बॉल. धावसंख्या 6ने वाढते ती 28. पवार ब्रदर्स 11 संघाची धावसंख्या अशी झपाट्याने वाढत चालली 6. हा रतीश यांचा सुंदर असा चेंडू बोलता येईल तो तेजेशाला.
आपला कोणाला फोन बिन नाही काय नाही. बोलून करी आवाज जातो बाहेर.
मस्त असं बॅट्समॅनला काही समजलं नाही तर रतीशांचा चेंडू बॅट्समॅनला समजलंच नाही आहे. आणि आपल्या संघासाठी रतीश सुंदर अतिशय बॉलिंग करतोय तो. धावसंख्या 28. नाही वर नाही झाली, स्कोर विचारला.
सुंदर असा कटवला चेंडू आणि सीमा रेषे पार, सिक्सर. धावसंख्या 6 वाढते ती 34. जिंकण्यासाठी 3 धावांची गरज. ते नाही सांगायचं. सुंदर असा चौका आणि पवार ब्रदर्स 11 आंबोलेवाडी विन झालेले आहे. यारी दोस्तीची बॉलिंग आहे.